सगळ्यात मोठे गुन्हेगार शरद पवार आहे. शरद पवारांच्या नावाने का कोणी बोंबलत नाही? कराडे ना काहीच नाही. कराड यांचा पण पार्टनर आहे मला असं वाटतं बरं का. ज्या वेळेला करुणा मुंडे शर्मा ज्या वेळेला बोंबलत होती ना, तुम्ही लोकांनी का बरं पाठीशी घातलं? मग माणुसकीला काळीमा फासणार नाही तर ते अगदी इतकं वाईट आहे की जे दैत्य असतील ना त्यांनी सुद्धा इतका छळ केला नसेल, इतका छळ या लोकांनी केलेला की यांच्या सुद्धा प्रॉपर्ट्या बऱ्याच कराडच्या नावावर यांनी केलेल्या होत्या, परंतु काय त्यांचे वाद झाले माहिती नाही, काय झालेला आहे वाद तो. त्याच्यामुळे त्यांना कराडवर फार राग आहे आणि म्हणून त्यांना कराडला त्याच दिवसाचा गुंतवायचा होता. अजूनही तेच बघतोच, 25 तारखेनंतर बघतोच, बघूनच घेतो, आता बघा काय करतो. काय खुलेआम धमक्या. आम्ही जातो, आम्ही एखाद्याच्या समुद्राच्या किनाऱ्यावर जातो आणि झोपड्या टाकतो आणि तिथं बसतो आम्ही सगळे मराठी. सगळे मराठी का? तुझा ना एकटा भिकाऱ्या, तुझा की. जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. गेल्या एक महिन्यापासून जो विषय चालू आहे संतोष देशमुख यांचा, त्याच विषयावर आजही बोलणार आहे. आणि त्या विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे खरं त्यांना न्याय तर मिळायलाच हवा, परंतु मी वारंवार सांगत आहे की आज त्यांना न्याय मिळवण्यासाठी सर्वसामान्यांच्या मनामध्ये अगदी तीव्र भावना आहे, प्रत्येकाच्या सर्वसामान्य झोपडीतल्या व्यक्तीच्या सुद्धा मनामध्ये आहे. अगदी मी तर एक व्हिडिओ असाही बघितलेला आहे, कोण आहे ते युट्यूबर्स मला नाव माहित नाही त्यांचं, की एक आजी आहे ज्या 102 त्यांचं वय आहे आणि त्या आजींना ते विचारतायत की ही जी घटना घडली, त्यांना बाई म्हणतायत ते की बाई ही जी घटना घडली आहे, त्या लेकराचा जीव गेला, याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे? आणि त्या आजी म्हणजे अगदी आर्त मनातनं त्यांच्या एक आवाज येतोय की जे घडलंय ते फार वाईट घडलं, असं घडायला पाहिजे नव्हतं, लेकराचा जीव घेतला. म्हणजेच काय तर सर्वसामान्यांच्या मनातल्या भावना ह्या तीव्र आहेत, कुणालाही त्या मारेकऱ्यांबद्दल दयामया नाहीत, अजिबातच नाही. आणि त्यांच्याबद्दल दयामया असण्याचं कारणच नाहीये, बिलकुल नाही. माणूस म्हणून तर नाहीच नाही. त्यांनी जे कृत्य केलं ना ते माणुसकीला काळीमा फासणार नाही, तर ते अगदी इतकं वाईट आहे की जे दैत्य असतील ना त्यांनी सुद्धा इतका छळ केला नसेल, इतका छळ या लोकांनी केलेला आहे आणि त्या सरपंचाला मारलेला आहे. त्यामुळे त्या घटनेचं कुणीच समर्थन करत नाही. परंतु पुन्हा एकदा मुद्दा येतो तो जरा नंग्यावर. मला सांगा, जरा नंग्याने किती आग पाखड केली आहे, किती त्याने आक्रस्ताळेपणा केला, किती त्याने धिंगाणा घातलाय. त्याचं हे धिंगाणा घालण्याच्या मागचं कारण काय होतं जरा नंगेच्या? तर त्याचा हा धिंगाणा घालण्याच्या मागचं कारण तो फक्त धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धन्या मुंडे, धन्या मुंडे, धनंजय मुंडे. मला काय म्हणायचं की अगोदर हा फडणवीस साहेबांना तसा बोलत होता. आपण गेल्या वर्षी बघितलं असेल, ज्या वेळेला शिंदे सरकारचं म्हणजे महायुतीचंच सरकार होतं, परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब गृहमंत्री होते, त्याही वेळेला याने आगपाखड केली, गलिच्छ पार सीमाच ठेवली नाही काही, परंतु फडणवीस साहेबांनी मात्र त्यांचा संयम ढळू दिला नाही. मला वाटतं आता खरंच धनंजय मुंडे यांचं कौतुकच करावं. कौतुक एवढ्यासाठी करावं का तर त्यांच्यावर कुठलाही गुन्हा आहे किंवा त्यांनी काय गुन्हे केलेत हे अजून कोर्टाने तरी सिद्ध केले नाही, किंवा त्यांच्यावर कुठले गुन्हे जर असतील तर मला असं वाटतं की ते काही शिक्कामोर्तब झालेले नाही किंवा या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे नाही आहे हे कोर्ट बघेल. ज्या वेळेला कोर्ट ठरवेल की हो धनंजय मुंडे सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे, त्यावेळेला आम्ही स्वतः सुद्धा त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरू. परंतु जर त्या व्यक्तीचा त्याच्यामध्ये सहभाग नाही आणि फक्त राजकीय सूडबुद्धीने त्या व्यक्तीला ट्रोल करायचं, त्या व्यक्तीला बदनाम करायचं, हा जर हेतू जरांगेचा असेल तर मला असं वाटतं हा फार निंदनीय आहे आणि या वक्तव्याचं कोणी समर्थन करणार नाही. वारंवार हे बोलल्या जाते की धनंजय मुंडेचे लाभार्थी, धनंजय मुंडेची लाभार्थी गँग, ही सगळी गँग चोऱ्या माऱ्या करणारी आहे, ही सगळी गँग गुंड आहे, ही सगळी गँग धमक्या देणारी आहे, मर्डर करणारी आहे. म्हणजे त्या आंदोलनामध्ये माता भगिनी सहभागी झालेल्या आहेत, त्या माता भगिनी सुद्धा गुंड आहेत का? त्या माता भगिनी सुद्धा चोऱ्या माऱ्या करणारे आहेत का? तुम्ही काय करताय? तुमचं तुम्हाला कळतंय का? तुमचं तुम्हाला कळतंय का? ज्या वाल्मिक कराडसाठी तुम्ही एवढा आकांत तांडव करत आहेत त्या वाल्मिक कराडवर आज बऱ्याच जणांनी हात धुवून घेतलेत की बाबा त्याच्याकडे एवढी मोहमाया जमली, त्याच्याकडे इतकं त्याने जमवलं. तुम्ही लोकांचं अरे सगळे राजकारणी सारखेच आहेत, सगळे राजकारणी सारखेच आहेत, सगळ्यांचं काढा, मी त्याची पाठराखण करत नाही, परंतु तो एकटाच गुन्हेगार नाही. वाल्मिक कराड एकटाच गुन्हेगार नाही आणि एकटाच भ्रष्टाचारी नाही. त्याच्याबरोबर तुम्ही सगळे भ्रष्टाचारी आहात. तुम्ही बघा काय केलंय ते. तुमची पण ना या धसाची तर ना आमच्या आळंदी फाट्यावर तुम्हाला सांगते याची जमीन मी आता एक 5 वर्षापूर्वी माझी संस्था रजिस्टर झाल्यानंतर मला स्त्री आधार केंद्र टाकायचं होतं आणि त्यामुळे मी स्वस्तात जागा म्हणजे बाबा आपल्याला कमी ह्याच्यातमध्ये भाड्यामध्ये जागा कुठं मिळेल का म्हणून मी बघत होते. त्यावेळेला मी आळंदी फाट्यावर बघितलं की तिथं असं नाही का डीएड कॉलेजसाठी त्यांनी रूमा बांधलेल्या होत्या बरं का, डीएड कॉलेजसाठी, आणि ते तसंच खंडर पडलेलं होतं. तर मला त्याची काही माहिती नव्हती. मी येता जाता तिथं बघत होती आळंदी फाट्यावर, आमच्या चाकणच्या हद्दीतच आहे, मेदनकरवाडी हद्दीत. म्हणून मी तिथं विचारलं, थोडंसं चौकशी केली, बाबा ह्या रूम मी बऱ्याच दिवसापासून बघते आणि ह्या अशाच पडलेल्या आहेत, याचं नेमकं कारण काय? तर तिथं एका जणांनी सांगितलं की हे धस आहेत ना त्यांचं आहे हे, जर धसचा नंबर तुम्हाला मिळाला तर विचारा. त्यांना इथे कुठलं तरी काय कॉलेज काय उभारायचं होतं, परंतु त्यांना काहीतरी परमिशन मिळाली नाही, कारण ही जमीन यांची आहे, आदिवासी लोकांची आहे आणि ती जमीन याला बळकवायची होती, परंतु ते काय साध्य झालं नाही त्याला आणि त्यामुळे हे तसंच पडून आहे. म्हणजे त्या पाडल्यात, त्यातल्या बऱ्याच रूमा पडल्यात, काही पाडल्यात, जवळजवळ मला वाटतं 40-50 रूमा बनवलेल्या असतील आणि ते तसंच पडून होतं. म्हणजे बघा कुठपर्यंत याचं जाळे, कुठपर्यंत चाकांपर्यंत. पण आमच्या यांचं जर काढलं ना, मी म्हणते ते कराड आहे ना, काहीच नाही. कराड यांचा पण पार्टनर आहे मला असं वाटतं बरं का. तुम्हाला सांगते काय असतं, बराच वेळा नाही का कराडवर का राग आहे, लक्ष द्या. मला एका जणाने सांगितलं बऱ्याच प्रॉपर्टी यांनी सुद्धा कराडच्या नावावर घेतल्या होत्या. यांचा काळा पैसा कराडला यांनी लावायला दिला होता आणि नंतर काहीतरी हे झालं आणि काय ते दिलंच नाही वाटतं काय कराडने. मला आज एक गोष्ट कळली की यांनी बऱ्याच प्रॉपर्टी कराडच्या नावावर घेतल्या होत्या आणि ते कराडने काहीतरी यांचं झालंय वाद, काही झालं असेल की बाबा ते तेवढं आहे ते तुम्हाला घ्या किंवा एवढं काय आता समजून घ्या मला काय म्हणायचं असेल ते, आणि कराडने काय त्या दिल्याच नाही, ह्यांच्या नावावर फिरवल्याच नाही, त्याच्यामुळे यांच्या डोक्यामध्ये राग आहे असं म्हणता येईल बरं का. त्याच्यामुळे यांच्या डोक्यामध्ये राग आहे कराडचा. काय झालं माहिती का, कराडसारखे माणसं तुम्ही लोक यांना पाळताय, कराडसारखे माणसं तुम्ही लोक सांभाळताय आणि उगाचच दुसऱ्यांना नाही का तुम्ही नावं ठेवता किंवा दुसऱ्यांना तुम्ही हे करताय, तर असं काही करू नका, असं काही करू नका. येईल बाहेर तुमचं पण नाही का. कराडनी जे काय आहे ना ते खरं सांगून टाकावं. कराडने जे काय कशाला अंगावर घ्यायचं ना, जरा या लोकांनी पैसे लावलेले असते ना, ते नाव तुझं पुढे केलेलं असेल ना, कशाला बाबा रे तू तुझ्या नावावर घेतो, तर सांगून टाक दनादन यांची नाव, या लोकांनी पैसे लावलेले होते, नाव फक्त माझं पुढे, सांगून टाक. तो वचपा ही लोक काढतायत असं मला कळले सर्वसामान्य लोकांकडनंच की यांच्या सुद्धा प्रॉपर्ट्या बऱ्याच कराडच्या नावावर यांनी घेतलेल्या होत्या, परंतु काय त्यांचे वाद झाले माहिती नाही, काय झालेला आहे वाद तो, त्याच्यामुळे त्यांना कराडवर फार राग आहे आणि म्हणून त्यांना कराडला त्याच दिवसाचा गुंतवायचा होता आणि आता ते कराडच्या बाबतीमध्ये असं षडयंत्र रचून काहीतरी करत आहेत, हे असं मला तिकडच्या लोकांनी सांगितलं. आता आज धसबाबांनी बरंच काय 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 सांगितलं, काढा ना सगळ्यांचंच. अंजली दमानिया यांना सुद्धा मला सांगायचंय, काढा सगळ्यांचंच. एकटा फक्त धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धनंजय मुंडे कशासाठी, कारण काय, एकट्या धनंजय मुंडेलाच का टार्गेट करता, अजिबात असं करू नये.
अगदी बरोबर. बघा, धसने देवाच्या जमिनी, धसने तर देवाच्या जमिनी लादल्या म्हणतात, देवाच्या जमिनीवर सुद्धा याने ताबे केलेत. आणि हा बाबा म्हणतोय की हा याचं ट काय टरमळ याचं वाजवतोय आणि हा कोण धन्या मुंडे, आणि मी त्याच्यावर बोललोच नव्हतो. धनंजय मुंडे कुठं काय बोलले तुम्हाला सांगा बरं? धनंजय मुंडेंनी कुठं एक शब्द तरी काढलाय का? इतका चिखलफेक त्या माणसाच्या नावावर चालू आहे ना की ती करुणा मुंडे शर्मा, मुंडे नाही म्हणणार तिला, शर्मा, ती करुणा शर्मा पुढं आणताय, काय काय पुढं आणताय, काय काय करताय, कशासाठी? एखाद्याचं राजकीय आयुष्य संपवण्यासाठी काय पुढं आलेलं आहे त्यांचं? बरं, मग जर ते दोषी होते तर तुम्ही लोकांनी ज्या वेळेला करुणा मुंडे शर्मा ज्या वेळेला बोंबलत होती ना, तुम्ही लोकांनी का बरं पाठीशी घातलं? मग सगळ्यात मोठे गुन्हेगार शरद पवार आहे, शरद पवाराच्या नावाने का कुणी बोंबलत नाही? काय झालं माहिती का, जर त्यांचं काय असेल ना तर ते शरद पवाराच्या काळात मध्ये होतं ते केलेले त्यांनी, मग ते कटकारस्थान त्यावेळेला तुम्ही का नाही गुन्हे दाखल केले त्यांच्यावर? तुमच्या पक्षात होतं ना ते, तुम्ही का बरं त्याचे घातले? हा, तुम्ही का त्याचे मुंडे त्याचे गुन्हे पाठीशी घातले त्यावेळेला मुंडेचे? कारण मुंडे तुमच्या पक्षात असतानाच हे सगळं काही केलेलं आहे आणि आता इकडं आल्यानंतर तुम्ही ते उकरून काढताय. म्हणजे आमच्याकडे असेल तू तर तुझं आम्ही झाकून घेऊ सगळं, तू जर आम्हाला सोडून गेला तर तुझं सगळं उघडं करू आम्ही. ये ना चालवे, हा ये ना चालवे, असं नाही चालणार आहे. असं कसं चालेल बरं? आणि काय ते वारंवार काय ते, हा किती विचित्रपणा, काय ती भाषा, आणि त्याच्याकडे बघतोच आणि त्याच्याकडे हे करतोच आणि यावच करतो आणि त्या काय करतोय? संविधान लागू या देशाला, पुन्हा एकदा सांगते, या देशाला हुकुमशाही नाही चालणार. तुम्ही सांगाल ना कुणावर पण नाही चालणार आहे, अजिबात चालणार नाही. तुम्ही कुणालाही धरून ओढून आणसाल आणि याच्यावर गुन्हे दाखल नाही होणार, असं असं होणार नाही. ते त्याचा पंचनामा होत असतो, त्याचा तपास होत असतो, त्या तपासानंतर त्याचं जे काय बनेल ना चार्जशीट, ते चार्जशीट कोर्टामध्ये सादर करावं लागत असतं. एखाद्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्ही जर असंच कराल त्याच्या विरोधात काहीच भेटलं नाही तर कोर्ट ज्याने दाखल केलं ना त्याची नोकरी घालवेल. त्या लोकांना नोकऱ्या काय बाबा बाबा, हा काय म्हणतो माहिती का, आम्ही जातो, आम्ही एखाद्याच्या समुद्राच्या किनाऱ्यावर जातो आणि झोपड्या टाकतो आणि तिथं बसतो आम्ही सगळे मराठी. सगळे मराठी का? तुझा ना एकटा भिकाऱ्या, तुझा की, आम्ही काय यायचो तुझ्यासोबत? आम्ही सगळे मराठी, काय संबंध तुझा? कोणचे मराठी? तुझ्यासोबत जे मराठी येईल ना त्यांना घेऊन जा, समुद्र किनारी जायचं तुला राहायचंय त्यांच्यासोबत तुझा, आम्हाला नको तुझ्यात मध्ये ओढू, आम्हाला काही गरज नाही. हा, आम्ही सुखा समाधानाने जगतोय, तुझं सगळं काही ना, तुझं टरमळ सगळं उघडं पडलेलं आहे, तुझं एकंदरीत सगळं उघडं पडलेलं आहे. तू कितीही नाचला आणि कितीही कुदला ना तरी फरक पडणार नाही. पडलेलं आहे तुझं उघडं ना ते पडलेलंच आहे, एवढं लक्षात ठेव. हा, त्यामुळं होणार तुझं तर सगळंच बाहेर निघणार रे, त्याच्याबद्दल वादच नाही काय, तुझं काहीच नाही राहणार आहे. धनंजय मुंडेंनी कुठं शिव्या दिल्यात कुणाला सांगा ना मला. त्यांचं म्हणणं काय आहे धनंजय मुंडेचं, मी जर दोषी आढळलो तर माझ्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा, हे त्यांचं वक्तव्य आहे. विनाकारणच एखाद्याला धरून आवळायचं का, काही संबंध नसताना? बघा, पंकजाताईचं ऐकून या लोकांनी त्या धसला मतदान केलं, तो धस त्या पंकजाताईवरच उलटला आणि त्यांनाच आता त्यांचीच खिल्ली उडवतोय पंकुताई पंकुताई करून. भयंकर लोक आहेत, भयंकर नीच नालायक लोक आहेत. अगदी बरोबर. पवार निंबाळकरांच्या घरी का गेले नाही? अगदी खरं. पवार गजानन तोरच्या घरी का गेले नाहीत? गजानन तोरला पण मारण्यात आलं ना. किती चांगलं काम करत होते ते गजानन तोर पण, किती गर्दी होती त्यांच्या मैतीला. निंबाळकर असतील, गजानन तोर असतील, यांचे पण मर्डरच झालेले आहेत ना. का बरं यांचं नाव कुठं घेत नाहीत ही लोक? राजकारण करण्यासाठी फक्त त्या भागात मध्ये त्या पवनचक्क्यांचा मसुदा आहे, त्या राखेचा काय कुटाणा आहे, त्याच्यासाठी फक्त राख करणं लावली यांनी समाजाची. त्या राखेसाठी यांनी समाजाची राख करून टाकली. इतका नीचपणा असावा का? इतकं खालच्या लेवलला यावं का? काय किती किती गलिच्छ बोलणं चालू आहे सांगा ना. अजूनही तेच, बघतोच 25 तारखेनंतर बघतोच, बघूनच घेतो, आता बघा काय करतो. काय हे खुलेआम धमक्या. तो आता पाय कसं काढतो, काय काढतो, काय काढतो रे बाबा? कोण कोणाचं काढणारे कळेल लवकरच. हरकत नाही. अशा वाचाळ वीरांना जास्त महत्व द्यायचं नाही आणि समाज सुज्ञ आहे. जे मोर्चामध्ये सहभागी होत आहेत लोक, आज जर बघितलं तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की आजच्या सभेमध्ये लोक टाळ्या वाजवत नव्हते बरं का. आजच्या सभेमध्ये लोक टाळ्या वाजवत नव्हते. धसानी केली थोडीशी नाही का, तिथं हास्य जत्रा कॉमेडी एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यांनी सभेला, परंतु लोकांनी जास्त महत्व दिलं नाही. म्हणजेच काय तर लोकांच्या लक्षात आलेलं आहे हे फक्त यांच्या भाकऱ्या बाजून घेण्यासाठी येत आहे, त्याच्यामुळे लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं लावलेलं आहे. आजच्या सभेमध्ये खरंच जितकी लोक जमली होती त्यांचं कौतुकच की खऱ्या अर्थानं ती लोक Dhananjay deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी जमलेली होती पब्लिक, परंतु धस आणि जरांगे यांच्या बोलण्याला त्या लोकांनी महत्व दिलं नाही, यांच्या बोलण्यावर जास्त ती लोक भाळले नाहीत, हेही तेवढंच महत्वाचं. तर हरकत नाही, चला मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.